जय भीम, नमस्कार. अचानक मोबाईलला काय झालं होतं काय माहिती. तर मला म्हणजे नवरात्री एवढी आवडायची, एवढी आवडायची, एवढी आवडायची, पण आई वडील घराच्या बाहेरच जाऊन नव्हते. का की माझे आई आई वडील आहेत ना, थोडंसं म्हणजे वडील चांगले होते माझे, खूप चांगले होते. आणि माझ्या वडिलांना म्हणजे पहिले माझे वडील राहत होते इकडे. तर माझे वडील म्हणजे म्युन्सिपाल्टीमध्ये कामाला होते. तर वडील बघायचे, पण आईला काही माहिती नव्हतं ना. माझी आई गावाकडची होती. तर तर असं म्हणजे पहिलेचे लोक म्हणजे एवढे हुशारच नव्हते. जे गावाकडे राहिलेले, तर त्यांना मुंबईमध्ये काय होतं त्यांना काही म्हणजे हेच नव्हतं की म्हणजे मुंबईमध्ये कसे राहतात लोक, कसे नाही. साधं एखाद्या बाईने जरी असं म्हणजे अशा इकडे पिना लावल्या, असं डिस्को केलं की म्हणायच्या, बाई ही कसं डोकं इचरते, अशा म्हणायच्या. आणि टिकली जरी लावली तर म्हणायच्या, काय बाई ही टिकली लावते. असे पहिलेचे लोक होते. आणि आता बघा, काही लोक पहिल्यासारखेच राहतात आता पण, असं नाही आहे की नाही राहत. आता मी पण बघा, मी काही जुन्या काळातली नाही आहे, ह्याच काळातली आहे. पण मला पण काय माहिती आहे का, जर टिकली जरी लावली ना मी काही म्हणजे असं फंक्शन असं वगैरे चांगलं जरी असलं आणि टिकली जरी लावली तर मला खाज येते. तर मी पण कुंकूच वापरते. तर अशा काही गोष्टी असतात. तर माझी आई मला एवढं म्हणजे घरी आलं की एवढं मारायची की ते बघितलेल्यापेक्षा जास्त मारायची. आणि आता आम्ही स्वतः आमच्या मुलांना घेऊन जातो. आम्ही तर नाही खेळत, पण मुलांना सांगतो की खेळा तुम्ही. आणि पहिले हेच म्हणायचे, कशाला मुलीला शिकवायचं, मुलीला किती जरी शिकली तरी तिला चुलीपाशीच बसावा लागन, असे विचार करायचे पहिल्याचे लोक. आणि आता बघा, आता मुलं एवढे नाही शिकत, मुली शिकतात. शिकतात की नाही? आता बघा, मुली कुठे कामाला नाही आहेत. मुली एअरपोर्टला कामाला आहेत, हवाई जहाज चालवतात मुली, मुली पायलट बनल्या आहेत, मुली काय नाही बनल्या आहेत. आ आणि पहिल्याच्या काळामध्ये आणि आताच्या काळामध्ये म्हणजे किती जमीन आसमानचा फरक झाला आहे. पहिल्याच्या काळामध्ये पैसे म्हणलं की एकदम म्हणजे अति जीवाचं प्रेम आहे की नाही? अति म्हणजे पहिले लोकांना पैसे दिसत नव्हते, म्हणजे त्यांची परिस्थिती बघा ना कशी होती की एकदम म्हणजे दहा रुपये माझी आई सांगायची, बोलायची मला पाच रुपये का काय रोज द्यायचे पहिल्याच्या काळामध्ये. आणि आता बघा, आता इकडे महिन्याला लोक वीस वीस हजार रुपये पगार उचलतात, लेडीजसुद्धा. आणि पहिल्याचे ते कुठे दीडशे रुपये महिना, आणि आताचा बघा वीस हजार रुपये महिना. म्हणजे आताचा कलियुग किती भारी आलाय आणि आता येणाऱ्या पिढीचा कलियुग याच्यापेक्षा पण भारी आहे, है की नाही? आता मुलांना साधा आपण शंभर रुपये दिले तर मुलांच्या म्हणजे मनामध्ये येत नाही आहेत. बोलतात कुठे जरी जायचं असलं, कुठं काही जरी असलं तर शंभर रुपये जरी दिले तर बोलतात आई तू शंभरच रुपये the less का आम्हाला? अरे आम्हाला शंभर रुपये काय, आम्हाला दहा रुपये देत नव्हतं कोण. देत होतं का आपल्या लोकांना? माझ्या वडिलांना पैसे मागितले तर माझे वडील किती द्यायचे माहिती आहे का? चार आणे. दिवसामध्ये ते चार आणे द्यायचे, सकाळ टाईम ते पण सकाळी. तर ते चार आण्यामध्ये काय यायचं तेव्हा खायला? पाच गोळ्या, ते संत्रे कलरच्या बघा पहिल्या गोळ्या होत्या एवढ्या मोठ्या मोठ्या, पाच यायच्या चार आण्यामध्ये. आणि आता एक रुपयाचे एक चॉकलेट येतं, मेलडी चॉकलेट आता. तर तेच विचार करते की म्हणजे पहिल्याच्या काळामध्ये बायकांना पण कपडे भेटत नव्हते, बायांना पण दोनच साड्या, माणसांना पण दोनच धोतर, दोनच शर्ट, म्हणजे कसं त्यांचं जीवन होतं बघा. आणि आता बघा इकडे कपाटं भरलेले असतात साड्यांचे, तरी पण ती मार्केटमध्ये जर नवीन जर साडी आली तर विचार करते की चल मला नवीन नवीन <laughs> साड्या आलेल्या आहेत, मला ती घेऊन दे, आहे की नाही? पहिल्याच्या लोकांचं म्हणजे खूपच वेगळंच होतं. मी कधी कधी विच का की माझे वडील पण सांगायचे ना की आम्ही खूप म्हणजे खूप तकलीफ काढलेली आहे. तर माझ्या वडिलांना असं वाटायचं की म्हणजे पुढे पण हीच तकलीफ राहणार का? पण ती तकलीफ जेव्हाचं तेव्हाच, म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये एवढी गरीब परिस्थितीच होती.
आणि आता मुंबईला येऊन तर बघा, आम्ही तर बघा मा माझे वडील माझे वडील पण होते, तर तेव्हा म्हणजे घरं सस्ते भेटत होते, तर कोणावरती विश्वास ठेवण्याच्या लायकीचं नव्हतं. आमचं इकडे गवंडीला आमचं घर होतं वडिलांचं, तर वडील इकडे जॉबला लागले म्हणून तिकडे सोडून दिलं, तर बाजूवाल्यांनी विकून खाल्लं. आणि कितीमध्ये विकलं? तीन हजार रुपयात. बघा. आणि आता बघा इकडे आलोय तर एवढं स्वस्त स्वस्त भेटत होतं. तर वडिलांना सांगायचो की बाबा घर घ्या, तर बोलायचे कोणावरती आपण भरोसा करणार आणि पैसे घेऊन पळून गेला तर. तर बघा आज घर नाही घेतल्यालं तर भाड्याने बघा आम्हाला एवढं एवढं भाडं भरावं लागतं पूर्ण फॅमिलीला. आणि माझे दोन भाऊ पण म्हणजे मुंबईमध्येच राहतात, मी पण मुंबईमध्येच राहते. तर माझ्या भावाला एकाला सहा हजार भाडे, एकाला दहा हजार भाडे आणि मला सहा हजार भाडे. विचार करा मग आज किती आमचा पैसा भाड्यामध्ये जातो. पण काय करणार तेव्हा, म्हणजे एक इमानदारीची दुनिया असते, पण काही लोक इमानदारी दाखवत नाही आहेत. आता एक एका बाईचं बघा मिस्टर पुण्या साईडची आहे ती लेडीज, आणि लॉकडाऊनमध्ये कुठल्या माणसाला पैसे दिले पैसे दिले आणि त्याच्यानंतर लॉकडाऊन पडला. लॉकडाऊन पडला तर ते म्हणजे पैसे परत आणायला गेले तर दिले नाही दिले नाही तर तो बिचारा एवढं म्हणजे घपला झाला म्हणून जेवणच सोडून दिलं. जेवण सोडून दिलं आणि आठ दहा दिवसांनी तो ऑफ झाला बघा, ते पैसे डुबले. तर असं म्हणजे भरोसा करण्याचं लायकीचं आहेच नाही आहे, राहिलंच नाही आहे. आणि भरोसा तरी कोणावरती करायचा? तर आता मी पण बघा, मी पण घर घ्यायला निघाले होते, म्हणलं आपल्याकडे एकदमच पैसे नाही येते, आपण थोडे थोडे भरूया पाच पाच हजार रुपये महिन्याचे. आणि पाच पाच हजार रुपये भरून शनी म्हणलं एक गुंठ्याची किंमत होती पाच लाख रुपये. तर म्हणलं एकदम थोडी ना आपल्याकडे येणार आहेत, आपण थोडं थोडं करून देऊया. तर नंतर आम्हाला माहिती पडलं की ते लोक फ्रॉड आहेत. तर कोणावरती विश्वास करायचा? विश्वास करण्याचं म्हणजे जमानाच राहिलेला नाही आहे आता. बघू, विचार करते आता, देवाला बोलते की माझं स्वतःचं घर होऊन दे बाबा, लय अपेक्षा करून आहे.
एवढी अपेक्षा करून आहे की विचार करते की चल माझा पण मुलगा आहे, मुलगी आहे, तर स्वतःचं घर घेऊन आपलं कुठेतरी राहत्यान तरी ते. आता आता किती चाळीस, पंचेचाळीस, पस्तीस, पंचवीस असं म्हणजे आता आताची लोक असे जगतायत. आणि पहिल्याचे लोक आपले एकशे पाच. माझी आजी नव्वद वर्षाची झाली होती बघा. आणि आताच्या काळातले लोक आणि पहिल्याच्या काळामध्ये, पहिल्याच्या काळातले लोक एकशे दहा दहा. आणि माझे वडील सांगायचे की एक म्हणजे आजीबाई दोन वेळेस मरून जिवंत झाल्या होत्या पहिल्याच्या काळामध्ये. आणि आता तर ते काही निघाले, हार्ट अटॅक येतो आणि जाग्यावरच खतम. तर तेच मुलांना मी बोलते केव्हा केव्हा की बाबा मला काही होण्याच्या आधी मी काहीतरी करते, आहे की नाही. अजून तर जास्तच महागाई होणार आहे बघा. एवढी महागाई होणार आहे की काय सांगायचं बघा. आता मी ज्वारी पन्नास रुपये किलो आणली. तेच विचार करते काय खायचं काय ठेवायचं. पाचशे रुपये नेले ना की काही सामान दिसत नाही हातामध्ये, पाचशेची नोट गायब. आता मी पाचशे रुपये घेऊन गेले होते, तर पाचशे रुपयामध्ये थोडंसं सामान घेऊन आले, संपले पाचशेची नोट. गरिबांना पण असं म्हणजे असं चांगल्या चांगल्या लोकांनी असं कुठेतरी काहीतरी सिस्टम काढले पाहिजे की बाबा तुम्हाला आम्ही घरं देतोय, तुम्ही इकडे पैसे भरा. आपण एकटेच म्हणजे एकटीसाठीच नाही म्हणत आहे मी, मी सगळ्यांसाठी म्हणते. का की काही लोक म्हणजे खूपच म्हणजे गरीब आहेत, फुटपाथीला राहतात. सगळ्यांचं चांगलं होईल ना. आपल्या लोकांकडे एकदम तर एवढी मोठी रक्कम येत नाहीये.
आई ते इयरबड्स दे.
त्याच्यासाठीच माझी थोडीशी धडपड धडपड चालू आहे की बाबा खूप लोकांचं म्हणजे एकदम चांगलं व्हावं. मी देवाला हेच सांगते की खूप लोकांचं चांगलं होऊन दे आणि त्यांच्या पाठीमागं माझं पण होऊन दे, आहे की नाही? मी जर लोकांसाठी जर झटले तर देव माझं पण चांगलं कर. आणि बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की चांगलेच कामं करा. आणि बाबासाहेबांचं असं म्हणजे शिकवण होती की चांगलं करा, सगळ्यांसाठी लढा. तर आज मी तेच विचार करते की म्हणजे मी एक सगळ्यांसाठी म्हणजे लढणार आणि चांगलं काहीतरी करणार. पण काय करणार, किस्मत साथ देत नाहीये. आता काल पण बघा आम्हाला बाहेर जायचं होतं, तर सहाची टायमिंग दिली होती आणि मग लेडीज लोक आले किती साडेसातला. तर मी बोललं जाऊन दे, आजचा दिवस जाऊन दे, आता दोन तीन दिवसानं बघू आपण. चांगल्या चांगल्या लोकांना भेटून शने काहीतरी अपेक्षा करूया. का की माझी हीच अपेक्षा आहे की खूप म्हणजे खूप चांगलं झालं पाहिजे सगळ्यांचंच. आता इलेक्शन पण आहे. मला असं वाटतं की मी पैशावाली असते ना तर मी खूप काही लोकांना दिलं असतं. पण काय करू, मीच एक नोकरी करणार आहे, मीच एक जॉब करते. हे विचार करते की मी कुठून देऊ. देव पण बघा ना, ए एका एकाला एवढं पैशावाला बनवतो, एवढं पैशावाला बनवतो आणि एका एकाला एकदमच म्हणजे काहीच नसतं त्यांच्याकडे. मी तर हेच बोलते देवाला की देवा तू तुम्ही असं का करताय? एखाद्याला भरपूरच देताय, एखाद्याला काहीच देत नाहीये. पण त्यांनी पण काहीतरी म्हणजे माझे वडील असं म्हणजे आम्हाला असं पार्वतीचे आणि असं शंकर शंकर भगवानचं सांगायचे की बोलायचे की पार्वती म्हणजे आम्ही असं गोष्ट ऐकायला वडिलांपाशी बसायचो, तर मला खूप आवडायचं. तर मी बोलायचे बाबा काहीतरी सांगा ना.
तर अ, वडील ब- बोलले की एका दिवशी बोलले अ, असंच म्हणजे गरीब परिस्थिती बघून पार्वतीला कसं तरी झालं. तर पार्वतीने शंकर भगवानला सांगितलं की तुम्ही असं का भेदभाव करताय लोकांमध्ये? तर ते बोलले की असं क असं म्हणजे का विचारतेस तू? तर अ, तिने सांगितलं की बघा, खाली धर्तीवरती काही लोक खूप पैशावाले आहेत, काही लोक खूप गरीब आहे. तर बोलली की तुम्ही एक काम करा, सगळ्यांना पैशावालं बनवा, तर म्हणजे गरिबी सगळ्यांची मिटून जाईल. तर ते बोलले ठीक आहे बोलले, तुला जर तसं पाहिजे बोलले तर ठीक आहे बोलले, मी तसंच करतो बोलले तुझ्या सांगण्यासारखं. तर मग त्यांनी काय केलं बोलतात, रातोरातोमध्ये सगळ्यांना म्हणजे अमीर केलं, सगळ्यांना. आणि मग लोक अमीर झाले. आणि मग एका दिवशी पार्वतीचे भांडे पडले होते घासायचे. तर अ, त्यांना खूप कंटाळा आला होता म्हणे. तर त्या बोलल्या की मी जाते आणि कुठल्या तरी बाईला बोलवून आणते भांडे घासायला. तर त्या आल्या म्हणे आणि त्या बाईला बोलल्या की चल अ, माझ्या घरी भांडे घासायला, मी तुला पैसे देते. तर ती काय म्हणाली की तू माझ्या घरी भांडे घास, मी तुला पैसे देते. तर ती परत आली. परत आली तर ती निराश होऊन आली. म्हणजे ती खाली धर्तीवरती गेली होती, ते एक साधारण बाई बनूनच गेली होती. तर अ, ती आली आणि तिला खूप म्हणजे खूप ते निराश झाल्या. आणि खाली आल्याच्या वरती आल्याच्या नंतर मग शंकर भगवाननी विचारलं की काय झालं? तर त्यांनी सांगितलं की मी खाली असं असं पृथ्वीवरती गेले होते आणि एका महिलाला मी बोलले की माझे भांडे घासायला, तर ती मला बोलते की तूच माझे भांडे घास. तर ते बोलले म्हणून मी भेदभाव केला होता, पण तुझ्या म्हणण्यानुसार मी सगळ्यांना पैशावालं केलं. तर मग त्या बोलल्या की नाही बोलल्या, मला म्हणजे असं काही कळालंच नव्हतं म्हणून मी ते बोलले, आता तुम्ही करणार तेच योग्य. तर मग शंकर भगवाननी परत काय केलं, काही कानला अमीर केलं, काही कानला गरीब केलं. तर मी विचार मी माझ्या वडिलांना बोलायचे असं पण होतं का? बोलायचे अरे बाबा, झालेल्या गोष्टी असतात त्या, आम्हाला आम्हाला पण कुणीतरी सांगितले आहे, म्हणजे त्यांच्या वडिलांनी किंवा त्यांच्या आजोबांनी. तर आमचे वडील असे सांगायचे आम्हाला. ते खरंच आहे. काही लोक बघा एवढे म्हणजे पैशावाले असतात, काही म्हणजे एकदमच गरीब, त्याच्याहून पण गरीब, अजून पण मीडियम लोक आहेत, आहे की नाही?
गरीब गरीब आहे ना, सुखानी सुख. आता आपण पण बघा मीडियम लेवलचे आहेत, तर सुखाने खाऊन सुखाने रात्रीला आरामाने झोपतो. झोपतात की नाही? का की आपल्याला भीती नसते. कसली भीती आहे? का की आपल्याकडे काहीच नाही आहे. तर तेच मी विचार करते की चला आपलं जीवन पण म्हणजे खूपच चांगलं आहे, खराब नाही आहे. खराब आहे का आपलं जीवन? नाही आहे. तर मी विचार करते जाऊन दे मरू दे. केव्हा केव्हा माझ्या पण डोक्यामध्ये काय काय येतं की मी पैशावाली असते तर असं केलं असतं, तसं केलं असतं. मी गरीब आहे तर चांगलं म्हणजे बनवते पण आणि खाते आणि झोपून पण जाते. केव्हा केव्हा असे विचार येतात बघा. तर आता बघा मी मेथीची भाजी बनव बनवायला घेते आणि दोन तीन भाकरी बनवते, का की खूप दिवस झालं चपात्या खाऊन खाऊन कंटाळा आला आणि भात खाऊन खाऊन पण कंटाळा आला. मी आज विचार केला नाही आपण मेथीची भाजी आणि भाकऱ्या बनवूया. तर माझी खूप खूप विनंती आहे तुम्हाला आणि तुम्ही म्हणजे खूपच चांगले आहात, खूप म्हणजे खूपच. मी तर हेच सांगते माझ्या मैत्रिणीला पण की म्हणजे मला स मी आता इंस्टाग्राम पण चालू केलेला आहे, तर त्याच्यामध्ये असं चार पाच व्हिडिओ सोडलेले आहेत मी. तर एक एकदम तर काही होणार नाही आपल्याच्याने, होईन का? तर मी म्हणलं चला इंस्टाग्राम पण खोलूया आपण. इंस्टाग्रामला पण व्हिडिओ म्हणजे दोन तीन टाकले आहेत आता नवीन. आणि म्हणलं आपलं हे चॅनल तर खूपच छान आहे, म्हणजे एवढं छान आहे की म्हणजे मला एकदम मनापासून असं वाटतं की मनापासून तुमचं मी स्वागत करते आहे सगळ्यांचं, की म्हणजे तुम्ही मला एवढा सपोर्ट केला आणि मी तुमची खूप आभारी आहे. माझ्या मैत्रिणीला पण सांगते की म्हणजे मला असं म्हणजे एवढा सपोर्ट करतायत चॅनलला, जेव्हा मी लाईव्ह काढते किंवा मी व्हिडिओ काढते तर म्हणजे एक लेडीजला समजून घेतायत आणि एवढा सपोर्ट करणारे म्हणजे एक माझी आपली जी फॅमिली असते तीच आपल्याला सपोर्ट करते असं म्हणतात, पण हे चुकीचं म्हणतायत. आणि मी विचार करते की म्हणजे जेवढे पण म्हणजे चॅनलवरती आहेत तर ती पूर्ण माझी फॅमिलीच आहे आणि माझी फॅमिलीच समजून मला एवढा सपोर्ट करते. तर फॅमिलीच्या कमी थोडी ना आहेत. आणि रक्ताची नाती असणं काही गरजेचं नसतं, असतं का?
असं कुणी म्हणतं की काय रे, काय तिला बहीण म्हणायचंय. आता माझे मांडले मांडलेले भाऊ आहेत ना, कितीकच आहेत. मला सख्खे भाऊ पण आहेत. आणि जे माझ्याशी बोलतं ते ताईच बोलतं. आता खाली पण बघा एक म्हणजे असं भैया लोक आहेत, तर ते पण बिचारा म्हणजे मला ताईच बोलतो. मी जाते येते तरी ताईच बोलतो. तर मी बोलला ठीक आहे बोललं, येईन बोललं आता रक्षाबंधनला राखी बांधायला. तर आपण चांगलं तर सारं जग चांगलं, आपण खराब तर सगळं जग खराब, आहे की नाही? तर चला मग मंडळी, आता मी पण काहीतरी का की आज सोमवार आहे आणि उद्यापासून नवरात्री चालू होणार आहे. म्हणजे इकडे तर एवढं म्हणजे हे नवरात्रीला म्हणजे कोणाला माहिती असतं, कोणाला माहिती नसतं. तर हे जास्त म्हणजे गुजराती लोक आणि भैया लोक खूप करतात. मराठी लोकांना तर एवढं माहिती नाही आहे. मराठी लोक मोठी नवरात्रीच करतात. तर आम्ही पण ही नवरात्री नाही करत का की करत का नाही आहे का की ॲक्च्युली ते जे आपण धान घालणार ना आता, तर ऊन पण भरपूर पडतं ना, आणि एक तर कामावून यायचं म्हणल्यावरती मग जीवावरती येतो. आणि ती आपली नवरात्री कसं त्यावेळेला पाऊस असतं, वातावरण थंड थंड असतं, आहे की नाही? आणि ह्या नवरात्रीमध्ये कसं आहे, चपला जर नाही जर घातल्या तर पाय नुसते भाजून निघतात. तर म्हणून मी आता काय केलं, मी बोललं देवाला बोललं आई बोललं मला माफ कर, मी नाही करणार, माझ्याच्याने नाही होत आहे. मी एक एक करते तेच लय मोठं आहे माझ्यासाठी. तर मी आता ही तुझी म्हणजे असं म्हणजे घरामध्ये काही आणणार नाही आहे नऊ दिवस. आणि ही नवरात्री म्हणजे खूपच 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 म्हणजे एवढी देवी आहे ना, एवढी कडक आहे ना. आमच्या म्हणजे मिस्टरांच्या गावी आहे ना, तर हे देवीचं म्हणजे खूपच एवढं सत्व आहे की तुम्ही काही जरी बोललात ना तर तुमचं म्हणजे पूर्ण होईल, अशी ही देवी आहे. तर ही नवरात्री ती गुजरात साईडला एवढे लोक म्हणजे एवढे अख्खे लोक मानतात, अख्खे. तर मी बोललं आई बोललं मला माफ कर बोललं, मी नाही तुझी पूजा पाठ मी सगळं म्हणजे सगळं चालू असतं आमच्याकडे, दिवे वगैरे सकाळपासून रात्री रात्र दिवस चालू असतं. पण मी बोललं मी नाही धरू शकत, काय माझं चुकलं असेल तर मला माफ कर. का की मला ॲक्च्युली काय माहिती आहे का, करायला काही वांदा नाही आहे, पण एक दोन वर्ष मी केलं होतं तर मला खूप छान आव म्हणजे वाटलं होतं. आणि यावेळेस काय आता उद्या माझी मांडलेली लेकी येईन बघा आईची ओटी भरायला. मला आजच बोलत होते, बोलते मम्मी तू कुठे जाणार आहेस का? तर मी बोललं नाही, बोललं बाळा मी उद्या घरीच आहे. तर बोलली मला यायचं आहे, उद्यापासून नवरात्री चालू होणार आहे. तर मी बोललं हा अरे बोललं. तर बोलली की मी देवीला येते ओटी भरायला. तर मी बोललं ठीक आहे ये तू, मी घरीच आहे. तर उद्या ती आल्यावरती पण बघा मी तुम्हाला दाखवते, ती गुजराती मुलगी आहे. तर खूपच म्हणजे असं आता ती बघा गुजरातची आहे, मी मराठी आहे, मी जेबीमवाली आहे. तर सगळ्या बायका बोलतात ती गुजराती असून पण ती तुला मम्मी बोलते. तर मी बोललं तिला काहीतरी वाटत असन, आहे की नाही, तिला काही चांगलं वाटत असन तेव्हा तर ती मम्मी बोलते ना. तर आता बघा उद्या ती पण येणार आहे आणि तिच्याबरोबर बघा मी उद्या live काढते आणि देवीची ओटी भरताना पण दाखवीन तुम्हाला. मी बघा एक सांगू तुम्हाला, मी असं नाही की मी कुठल्या पण म्हणजे कुठल्या पण लोकांसंगती राहते, एकदम बिंदास, ते कुणी पण असो. असं नाही आहे की माझे घरचेच पाहिजे मला परिवारच या माझे माझी फॅमिली पाहिजे असं काहीच नाही आहे. मी बिंदास कोणाबरोबर पण फिरते, कोणाबरोबर पण म्हणजे लेडीज लोकांबरोबर जेवते, त्यांच्या कपात चहा पिते, बिस्किटं खातो, अर्धे अर्धे करून खातो. तर याला प्रेम म्हणतात, है की नाही? ते पण एक मनुष्यच आहे, मी पण एक मनुष्यच आहे. मला पण त्याच देवाने घडलेलं आहे आणि त्यांना पण त्याच देवाने घडलेलं आहे. तर म्हणजे भेदभाव माझ्यामध्ये आहेच नाही आहे. मी सगळ्यांना म्हणजे आपलं समजून मी विचार करते की ही सगळी पूर्ण माझी फॅमिलीच आहे. आणि हे विचार करून मी भरपूर म्हणजे गुजरा गुजराती लोकांबरोबर पण राहते, प्रत्येक लोकांबरोबर राहते. आणि ते लोक पण आहेत ना, असं कधीच म्हणत नाही आहेत की हे म्हणजे दुसऱ्या जातीचं आहेत किंवा काहीच नाही. ते पण म्हणजे असं गळ्यामध्ये रात्री तर आम्ही असं गळ्यामध्ये हात घालून घालून फोटो काढले. त्याच्यामध्ये किती म्हणजे गुजराती पण होते, परत मराठी पण होते, प्रत्येक जातीचे लोक होते, पण लेडीज पण एक एक दुसऱ्यांचं म्हणजे सपोर्टनं आपण पुढे जाऊ, एक दुसऱ्यांचं सपोर्ट असल्यावर आपल्याला. आणि जर एक दुसऱ्यांचं सपोर्टच नसल्यावरती आपण कुठे जाणार आहेत, कुठं जाणार आहेत?
तर म्हणून मंडळी, एक दुसऱ्यांचा सपोर्ट घ्या आणि पुढे चला. तर चला मग, आता मी जेवण बनवत आहे, जेवण बनवते. तुम्ही पण जेवण बनवा, तुम्ही पण जेवा आणि मी पण जेवण बनवते, मी पण जेवते आणि मस्त झोप. आता पावणे दहा वाजले बघा. तर तुम्हाला सगळ्यांना गुड नाईट. जय हिंद, जय महाराष्ट्र.